स्वातंत्र्य सैनिक आणि कोपरगाव नगरपालिकेचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष स्वर्गीय माधवराव कचेश्वर पाटील आढाव तथा आप्पा यांच्या जयंती उत्सव निमित्तानं माधवबाग शेजारील नूतन नगरपालिकेच्या समोर स्वर्गीय माधवराव कचेश्वर पाटील आढाव यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन तसेच त्यांनी नगरपालिकेत स्वतःच्या मालकीचे दिलेल्या 3 एकर जागा त्यावर सामान्य नागरिकांना बहाल केली त्या लक्ष्मीनगर वसाहतीच्या कमानीचं उद्घाटन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के होते. यावेळी वैजापूर विधानसभेचे आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार अशोकराव काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या धर्मपत्नी सुशीलाताई म्हस्के, माजी नगराध्यक्ष पद्माकांत कुदळे, राष्ट्रीय दूध विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, प्रसिद्ध उद्योजक कैलास ठोळे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, महानंदाचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, ज्योती पतसंस्थेचे अध्यक्ष तथा भारतीय दूरसंचार निगमचे संचालक रविकाका बोरावके आदींसह मान्यवर हजर होते. स्वर्गीय माधवराव कचेश्वर आढाव पाटील यांच्या जयंतीची सुरुवात स्वर्गीय आप्पा आणि लक्ष्मीबाई यांच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय आढाव यांनी केलं. यामध्ये त्यांनी स्वर्गीय माधवराव कचेश्वर आढाव यांच्या कार्याची माहिती दिली.
त्यांनी फार मोठी कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे. 1942 सालच्या स्वातंत्र्य लढ्यात ते जेलमध्ये होते आणि त्यानंतर कोपरगाव नगरीचे 15 वर्ष ते नगराध्यक्ष होते. 44 वर्ष ते त्या ठिकाणी नगरसेवक होते आणि त्यांच्या कार्यकाळात जी कामं या कोपरगाव शहरात झाली, आजही ते त्याची साक्ष आपण सर्वांना आहे. कोपरगाव सहकारी साखर कारखाना असो, संजीवनी सहकारी साखर कारखाना असो, तालुका विकास मंडळ असो, कोपरगाव विविध कार्यकर्ते म्हणजे MP society असो, मराठा पंच मंडळ असो, तालुका विकास मंडळ असो, अशा विविध कोपरगाव तालुका जिनिंग प्रेसिंग असो, अशा अनेक संस्थांवर, कोपरगाव पीपल्स बँक असो, अनेक संस्थांवर आपण संस्थापक म्हणून त्या ठिकाणी कार्य केलं. कोपरगाव शहरात आपल्याला ज्या काही मोठमोठ्या नगरपालिकेच्या इमारती दिसतात, प्रामुख्याने आता कोपरगाव नगर परिषदेची त्या ठिकाणी कारभार चालतो ती नगरपालिका दवाखान्याची इमारत ही आप्पांच्या कार्यकाळात उभी राहिली. जुनं सार्वजनिक वाचनालयाची घड्याळाची इमारत आपण त्याला म्हणायचो, ती आप्पांच्या काळात उभी राहिली. कोपरगाव नगर परिषदेची इमारत आप्पांच्या काळात उभी राहिली. आतापर्यंत कोपरगाव शहरात जेवढे बाग बगीचे झाले ते सर्व आप्पांच्या काळात उभे राहिले. मग शिवाजी बाल उद्यान असो, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवाजीनगरमधलं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असो, आता आपण जिथं भूमिगत केलं त्या माधव उद्यान असो, आज आपल्या सर्वांच्या श्रद्धेय स्थान मा जिजाऊ जिजामाता उद्यान असो, हे सर्व आप्पांच्या काळात झालेले. असे एवढं मोठं काम आपण त्या ठिकाणी उभं केलं. जुन्या सायन्स कॉलेज जे बिल्डिंग आपण ओळखतो, आमच्या जन्माच्या आधीपासून त्या ठिकाणी सद्गुरू गंगागीर महाराजांची ज्या कॉलेजची स्थापना झाली त्यावेळेस कॉलेज स्थापायला आदरणीय काळे साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, खासदार विखे पाटील असतील, या कॉलेजची स्थापना करण्याकरता जागा नव्हती. त्यावेळेस आपण त्या कॉलेजला जागा मिळवून दिली. त्याला आजही आपण जुना सायन्स कॉलेज म्हणून ओळखतो. 5 एकराची जागा त्या ठिकाणी आहे. आजही त्या बिल्डिंग दिमागदार त्या ठिकाणी उभे आहेत. त्याच ठिकाणी गोरगरीब मुलांचे शिक्षण व्हावे याकरता आदरणीय आप्पांनी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने माधवरावजी आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालयाची त्या ठिकाणी उभारणी केली. साहेब, महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेनंतर नगर परिषदेचं जर कोणतं विद्यालय असेल तर ते आपलं माधवरावजी आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालय आहे. असे विविध
तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार अशोकराव काळे, बिपिनदादा कोल्हे, काका कोयटे यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
एक स्वतःचं कुटुंबासारखं त्यांनी या नागरिक, प्रत्येक शहराच्या नागरिकाला आपल्या कुटुंबाचा घटक म्हणून त्यांनी मानलं. आज दुर्मिळ गोष्टी आहे सगळ्या. आता तर मी याच्यावर फार बोलणार नाही, परंतु सगळ्या या होणाऱ्या सध्या आजच्या समाज जीवनामध्ये काय परिस्थिती आपण पाहतो त्याचं मी काही भाष्य करणार नाही, कारण शेवटी आपल्या प्रत्येकाला त्याचं एक आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. कारण जुनी माणसं यांची आज आपण का नाव घेतो, याचं कारण की निरंतरपणे समाजाकरता काम करत राहण्याचा या लोकांनी ध्यान घेतला आणि अखेर शेवट म्हणजे आपल्या आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी फक्त समाजाचा विचार केला. आज तशी परिस्थिती पाहायला मिळते का आपल्याला? तशी काही वस्तुस्थिती नाही. पण स्वार्थ जेवढा बळवलेला आहे की आपल्या पलीकडे जाऊन कोणी विचार करत नाही. ही जी सामाजिक विभाजन होत चाललेलं आहे धर्माच्या नावाखाली, समाजाच्या नावाखाली, पंथाच्या नावाखाली, याचं कारणच हे आहे की आपण सामाजिक कामाचं स्वरूप हे सामाजिक आहे, सर्वांगीण आहे, हे आपण विसरून गेलेलो आहे. आणि त्यामुळे आता प्रत्येकाची भागीदारी प्रत्येकाच्या जातीनं, धर्मानं, पंथानं आज विसरून झालेली आहे. आम्ही आमच्या स्वतःची ओळख हरवून बसलेलो आहे. हे जुन्या काळात कधी नव्हतं. मला वाटतं मागच्या काही 10-20 वर्षामध्ये हे जास्त, 20-25 वर्षात जास्त पुढे आलं.
आणि म्हणून माझी या निमित्तानं खरं म्हणजे त्यांच्या स्मृती अभिवादन करताना त्यांनी जे विकासाचं अधिष्ठान निर्माण केलं होतं, कारण कोणत्या विकासाला एक परंपरा नाही आणि ते परंपरा साजेचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काम केलं, निस्वार्थीपणे केलं. त्यांनी घालून दिलं मार्ग आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. की जे स्मारक आपण उभं राहिले ते खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक चिरंतन अशा स्मृती आपण त्या आमच्या काही तांत्रिक बाबीमुळे स्मारक पुतळ होणार आहे की नाही होणार आहे, मी आता सांगितलं आमच्या अधिकाऱ्यांना काय सांगितलं.
या ठिकाणी दिलं. काळे साहेबांची बैठक वेगळी, कोल्हे साहेबांची बैठक वेगळी, मग आढाव कंपनीची बैठक, किसनराव आढाव राहायचे सोसायटीचे सेक्रेटरी, ही सगळी मंडळीचे समन्वय साधण्याचं काम आपण त्या काळामध्ये केलं. आणि सर्वांना बरोबर घेऊन खासदार साहेबांनी सुद्धा या तालुक्याचं जे जे काही चांगल्या प्रकारचं काम करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला. मला आठवतंय प्यायच्या पाण्याचे एवढे प्रश्न कोपरगाव तालुक्यात होते. माझ्या काळातच आप्पाने आग्रह धरला, आपल्याला नवीन त्यासाठी टँकसाठी त्यांनी व्यवस्था केली आणि टँकचं बांधकाम किंवा त्या काळातच आपण मंजूर करून ठेवलं होतं. भविष्य काळामध्ये त्याला बराच वेळ लागला पूर्ण करायला, पण अशी जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत कोपरगावच्या किंवा गोदावरीच्या फ्लडमध्ये सगळे झोपडपट्टी गरीब माणूस एवढा सगळा त्रस्त झालेला होता आणि अशा काळामध्ये 2-3 एकर स्वतःची जमीन माधवरावने दिली. आज त्यांच्या कुटुंबियांची परिस्थिती आहे का तशी? तुम्ही पुढारी पहा नेते मंडळीची काय काय त्यांची मजा आहे. इथं आपल्याला या सगळ्या गोष्टीची परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते. काळ तर बदललेला आहे, तो काळ वेगळा होता, पण त्या काळामध्ये खरोखर माधवरावजी आढाव यांनी या कोपरगाव शहराची इतकी सेवा केलेली आहे. तन मन धनाने सर्वार्थाने जी जी काही या ठिकाणी काम करता येईल आणि ते मोठ्या माणसासाठी नाही, छोटे मोठे सगळे असतील, ज्येष्ठ नेते त्यावेळेला बरेच होते, व्यापारी मंडळी बरीच होती, सखाराम दादा असतील किंवा त्यावेळेला जी जी काही त्यांच्या बरोबर असणारी कोले यांचे आजोबा ते पण मला नेहमी भेटायचे, या गावात बिपिनराव. तेव्हा जिथं कुठे भेटतील ना ही मंडळी मला तर मोठ्या मानाने सगळ्या गोष्टी सन्मान देत होते. याबद्दल मी सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आपल्या खूप आठवणी आहे या ठिकाणी, मी आठवणी सगळ्या काही सांगणार नाही. ज्या सगळ्यांनी माझ्या पूर्वीच्या ज्या आठवणी सांगलेल्या आहेत त्या माझ्या भाषणामध्ये मी सम्मिलित करतो. आणि खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी विजय नाईक त्यांच्या सर्व सहकार्यांनी घडवून आणला. पुतळा चांगल्या प्रकारचा व्हावा.
तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्यांनी 44 वर्ष नगरपालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम केलं आणि त्याचा पुतळा खऱ्या अर्थाने या ठिकाणी भूमिपूजन प्रसंगी मला या ठिकाणी हजर राहता आलं.
मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु माझ्या अगोदर सन्माननीय बिपिन दादा बोलले, सन्माननीय अशोक दादा बोलले का एक वर्ष जरी माणूस नगरसेवक जर झाला तर त्याच्या डोक्यामध्ये जरा वेगळी हवा त्या ठिकाणी जाती. परंतु ज्यांनी स्वतःच्या 3 एकर मालकीची जमीन या ठिकाणी गोरगरिबांचे घर त्या ठिकाणी उभा राहावं यासाठी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिली, तर खऱ्या अर्थाने असा मोठ्या मनाचा दिलदार माणूस आणि त्याचा भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी उभा राहतोय. मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु मी वैजापूर तालुक्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी ठरवलं का माझ्या अगोदर जेवढे जेवढे सन्माननीय आमदार त्या ठिकाणी होऊन गेले त्याचं खऱ्या अर्थाने प्रत्येकाचं स्मारक बांधण्याचं काम प्रामुख्याने मी वैजापूरमध्ये त्या ठिकाणी स्वर्गीय विनायकरावांना जे मंत्री होऊन गेले त्यांच्या नावापासून त्या ठिकाणी मी सुरुवात केलेली आहे. आणि मी एवढंच सांगेल का हे स्मारक कशासाठी, आम्ही फक्त एवढंच म्हणाले का माधव आप्पा तुमच्यासारखं 100% आम्हाला राजकीय लोकांना वागता येणार नाही, परंतु तुमच्यामधला 1% जरी गुण आमच्यामध्ये आत्मसात जर आम्हाला करता आला तर आम्ही स्वतःला त्या ठिकाणी भाग्य समजतो. आणि म्हणून या ठिकाणी मी आढाव पाटील परिवाराच्या वतीने एक मोठं काम, मोठं स्वप्न आणि मला निश्चित खात्री आहे का आमचे नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असे माणसं आहे का मला थोड्या काळामध्ये त्यांचा त्या ठिकाणी अनुभव आला. एखादं काम जर विखे पाटील साहेबांनी हातात घेतलं तर ते तडीस नेल्याशिवाय विखे पाटील साहेब त्या ठिकाणी राहत नाही. आणि म्हणून निश्चित मी त्यांच्या वतीने आणि एक शासनाचा एक सदस्य, त्यांच्या हाताखाली काम करणारे एक सदस्य म्हणून तुम्हाला शब्द देतो.
आपल्या कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळून कोपरगावच्या प्रगतीचा एक अविभाज्य भाग असलेले स्वर्गीय आप्पा निष्ठेने, संयमाने आणि सातत्याने जनतेच्या सेवेसाठी झटणारं नेतृत्व होतं. पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि नागरी सुविधांमध्ये केलेलं भरीव काम आजही कोपरगाव शहराला विकासाची दिशा देत आहे. त्याची कोपरगावच्या राजकारणामध्ये वेगळी ओळख होती. देशाचे स्वातंत्र्याचे वारे वाहत असताना मूळचा आपला असलेला समाजभिमुख स्वभाव व देशभक्तीमुळे आप्पा तरुणपणे स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाले. त्यावेळी त्यांचे सहकारी गवारे मामा, बाई सावंत, केडी विस्पुते यांच्यासह त्यांनी 1942च्या चले जाव चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलं. त्यावेळी त्यांना येरवडा जेलमध्ये 6 महिन्यांचा कारावास भोगावा लागला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1947 कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून समाजकारणाला सुरुवात केली. स्वर्गीय आप्पा हे कोपरगाव नगरपालिकेचे 4 वेळेस अध्यक्ष 14 वर्षे होते आणि सलग 44 वर्षे नगरसेवक होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी
त्याग केला.
मग ते लक्ष्मीनगरची जागा असेल, स्वतःची जागा त्या ठिकाणी दिली. या अशा अनेक गोष्टी आता विजयरावने सांगितल्या, पण त्या मी काही सांगणार नाही. पण ह्या ज्या गोष्टी त्यांनी केल्या आणि एक आदर्श निर्माण त्यांनी त्या ठिकाणी केला. खरं पाहिलं तर अण्णासाहेब त्यावेळेस मंत्री झाले. अण्णासाहेब पाटबंधारे मंत्री झाल्यानंतर इथं कोपरगावला काय काय गरजा लागायच्या त्यावेळेस अण्णासाहेबांना ते सांगितलं जायचं. आमचे जगुनाना त्यावेळेस खूप ऍक्टिव्ह होते. जगुनाना जायचे, जगुनाना तिकडे जायचे आणि सांगायचे की आम्हाला कोपरगावला पाहिजे. अण्णासाहेब म्हणायचे बरं ठीक आहे. आणि खासदार साहेब होते त्यावेळेस बाळासाहेब विखे साहेब, त्यावेळेस बरं देऊन टाका. आणि त्या निमित्ताने कोपरगावला ज्या ज्या वेळेला नगरपालिकेच्या साठी ज्या काही सुविधा लागत असतील त्या अण्णा साहेबांनी आणि कैलासवासी खासदार बाळासाहेब विखे साहेब त्यावेळेस मदत करायची. आणि एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी होतं. कारण की अण्णासाहेब सुद्धा मितभाषी, कधीच काही फारकती लवकर म्हणजे पुढं कोणावरती रागावणार नाही. आणि माझा आणि अण्णासाहेबांचा खूप संपर्क आहे. तर की सगळ्यात जास्त कार्यक्रम अण्णासाहेबांनी मीच केले. म्हणजे सगळे त्या राहता त्या परिसरामध्ये जवळजवळ शिर्डीच्या नगरपालिकेची पहिली पाणी पुरवठा योजना असेल, दोराळ्याची पाणी पुरवठा असेल, रामपूरवाडीची पाणी पुरवठा असेल, त्याच्यानंतर नांदुरखीची पाणी पुरवठा असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या अण्णासाहेबांनी आम्ही त्यावेळेस एकत्रित त्या सगळ्या उद्घाटन त्या ठिकाणी केलेलं. एक त्यामुळे मलाही खूप आदर वाटायचा. म्हणजे अण्णासाहेबांचे मामा होते रास्तगावचे गव्हाणे साहेब, तिथं साधं त्या काळामध्ये प्यायला पाणी नव्हतं. अण्णासाहेब म्हटले बा आपल्याला इथं एक
कदाचित महाराष्ट्रातला हा विक्रम असेल आणि तो आप्पांच्या माध्यमातून आमच्या कोपरगावला प्राप्त झाला, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे. आप्पांच्या काळामध्ये आप्पांचा जो काही आदरयुक्त दबदबा, आदरयुक्त दरारा या कोपरगावमध्ये होता, तो आमच्या काळातल्या माणसांना अजून आठवतो. केवळ नगराध्यक्षपदाचाच काळ नाही, कोपरगावचं सत्ता केंद्र असलेल्या MP society सुद्धा आप्पा अनेक वर्ष चेअरमन होते आणि ज्या MP सोसायटीच्या माध्यमातून शंकरराव काळे साहेब, शंकरराव कोले साहेब त्यांच्या बैठका त्या ठिकाणी व्हायच्या आणि कोपरगावचं राजकारण आप्पा चेअरमन असलेल्या MP सोसायटीच्या माध्यमातून चालायचं. आप्पांचं काय वर्णन करावं, आप्पांचा जो ड्रायव्हर होता डिगू, त्याला पाहिलं तरी आम्हाला भीती वाटायची. आप्पांचा दर्जा तर काही साहेब वेगळाच होता. आणि नगरसेवकांच्या बाबतीत मी सांगू इच्छितो साहेब, एखादा नगरसेवक एक टर्म नगरसेवक झाला तो पुढच्या टर्मला कोट्यधीश होऊन जातो. तर 44 वर्ष नगरसेवक राहून सुद्धा आप्पांच्या वस्तीवरच्या घराचे पत्रे सुद्धा बदलले गेले नाही. हा प्रामाणिकपणा आप्पांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जपला, टिकवला. अशा या आप्पांना या पुतळ्याच्या निमित्तानं कोपरगावकरांना ऋण व्यक्त करण्याची संधी या निमित्ताने निश्चितपणे मिळणार आहे. साहेब, आढाव कुटुंब जे आहे याचं आणि कोपरगावचं एक अतूट नातं आहे. केवळ माधवराव आप्पाच नव्हे, आम्हाला आठवतात सखाराम पाटील आढाव, आम्हाला आठवतात रंगनाथ पाटील आढाव, निवृत्ती पाटील आढाव, किसनराव आढाव, रावसाहेब आढाव, भाळू पाटील आढाव, जयराम पाटील आढाव, या सगळ्या आढाव कुटुंबियांचं कोपरगावशी एक अतूट नातं होतं. आणि या सगळ्यांचे मुख्य असलेले आप्पा, त्यांचे सगळे कुटुंबीय या ठिकाणी हजर आहेत. केवळ आढाव कुटुंबियांच्याच नव्हे तर कोपरगावच्या आयुष्यातला एक अतिशय महत्वपूर्ण हा प्रसंग आहे. मी खरं तर आढाव
याप्रसंगी शहरातील व्यापारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी, सदस्य, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि स्वर्गीय आप्पांच्या समवेत कार्य करणारे कार्यकर्ते आणि स्वर्गीय आप्पांना मार्गदर्शक मानणारे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र कोयटे यांनी केले, तर आभार प्रसाद बाळासाहेब आढाव यांनी मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.